सामाजिक क्षेत्रातील आदर्श जोडपे अरुण प्रभाकर शिंदे व सौ सोनाली अरुण शिंदे यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सामाजिक बांधिलकी, प्रगतशील विचारसरणी आणि समाजहितासाठी झपाटून काम करणारे अंजनेरीचे लोकप्रिय सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार श्री अरुण प्रभाकर शिंदे आणि यशस्वी संस्थाचालक सौ सोनाली अरुण शिंदे यांचा आज 25वा लग्न वाढदिवस आहे. विवाहाच्या गोड आठवणींना उजाळा देणारा खास दिवस लग्नाचा वाढदिवस. विविध कार्यकारी सोसायटी अंजनेरीचे चेअरमॅन, सुदर्शन बांधकाम मजूर सोसायटीचे अध्यक्ष, यशराज अटल संस्था व ज्ञानदीप ग्रामविकास समाज प्रबोधन शिक्षण प्रसारक संस्थेचे प्रमुख कार्यकर्ते म्हणून अरुण शिंदे यांनी समाजासाठी दिलेली सेवा उल्लेखनीय आहे. त्यांच्या या यशामागे नेहमी साथ लाभलेली आहे त्यांच्या अर्धांगिनी सौ सोनाली शिंदे यांची, ज्या स्वतः यशराज अटल संस्थेच्या चेअरमॅन म्हणून समाजसेवेचा वसा पुढे नेत आहे. शेतकरी गट, पालक संघ, ग्रामविकास यासारख्या अनेक उपक्रमांमध्ये सहभाग घेणारे हे जोडपे अंजनेरी परिसरात सामाजिक एकोपा जपत अनेकांसाठी प्रेरणास्थान ठरले. या आदर्श जोडप्यास त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त ग्रामपंचायत अंजनेरी, विविध कार्यकारी सोसायटी अंजनेरी व त्र्यंबकेश्वर परिसरातील ग्रामस्थांकडून प्रेमळ शुभेच्छा देण्यात आल्या. आपले सहजीवन असेच प्रेम, विश्वास व सामाजिक कार्याची प्रेरणा देणारे राहो अशी शुभेच्छांसह त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.